नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या दूरसंचार मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या IPPB म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमार्फत तब्बल 348 ग्रामीण डाकसेवक पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 29 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात आणि तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला जर जॉब हवा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा, मुलाखत उमेदवारांची या पदासाठी घेतली जाणार नाही. 30,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 20 ते 35च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून रेग्युलर किंवा डिस्टन्स लर्निंगमधनं पदवी घेतलेले उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन्स म्हणजे दूरसंचार मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमार्फत ग्रामीण डाक सेवक पदांची भरती केली जात आहे. तब्बल 348 पदांची ही मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना www.ippbonline.com या संकेतस्थळावरती जाऊन 9 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. 348 जे पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. स्टेटवाईज त्या पदांचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे भारतातील प्रत्येक स्टेटसाठी या वॅकन्सी असणार आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्रासाठी 31 जागा असणार आहे, जे की महाराष्ट्र सर्कलच्या अंडर येतं. महाराष्ट्र सर्कलच्या अंडर दोन स्टेट येतात, एक आहे गोवा, दुसरा आहे महाराष्ट्र. म्हणजे या टोटल 31 + 1 32 जागेसाठी महाराष्ट्रातील उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तुमच्या जिल्ह्यातच जर जॉब करण्याची संधी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात हे पदं भरले जाणार आहेत त्याचे देखील सविस्तर डिटेल्स आपण पुढे या PDFमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, 1 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं वय 20 ते 35च्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून रेग्युलर किंवा डिस्टन्स लर्निंगसहित तुमची पदवी पूर्ण असेल, तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. विशेष म्हणजे या पदासाठी कोणत्याही प्रकारच्या अनुभवाची गरज नसणार आहे, म्हणजे फ्रेशर उमेदवार देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, 30,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना IPPB मार्फत दिला जाणार आहे.
आता यामध्ये सुरुवातीचा एक वर्ष तुमचा कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर हा पिरियड 2 वर्षापर्यंत वाढवला जाणार आहे आणि त्यानंतर IPPBकडनं डिसाईड केलं जाणार आहे की पुढं तुमचा कॉन्ट्रॅक्ट वाढवायचं की नाही. सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही बघू शकता. ग्रॅज्युएशन तुम्ही या ठिकाणी जे मार्क मिळवलेले आहे त्या मार्कच्या बेसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची एक्झाम, कोणत्याही प्रकारची मुलाखत तुमची या ठिकाणी नसणार आहे. फक्त ग्रॅज्युएशनला मिळालेले मार्काच्या आधारे पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे आणि त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. 750 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी या PDFमध्ये बघू शकता. यामध्ये अर्ज करतेवेळी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक द्यायची आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत IPPBकडनं तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे, म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. आता सर्कल वाईज, स्टेट वाईज किती वॅकन्सी असणार आहे, संपूर्ण डिस्ट्रीब्युशन ब्रेकअप तुम्हाला या ठिकाणी वॅकन्सीचं बघायला मिळणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी बघू शकता कोणकोणत्या जिल्ह्यात किती वॅकन्सी असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला बघता येणार आहे. यामध्ये गडचिरोली एक जागा असणार आहे, वाशिम, भंडारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, हिंगोली, लातूर, मालवण, नांदेड अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्रासाठी किती वॅकन्सी असणार आहे, कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही महाराष्ट्राव्यतिरिक्त बाकीच्या राज्यातून देखील ॲप्लिकेशन करू शकता, मात्र कोणत्याही एकाच सर्कलसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. 348 पदांची एक मोठी भरती असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.